सर्वांना जय एकविरा. तर आज आपण बनवणार आहोत आंब्यापासून नारळाची वडी. तर इथे मी दोन नारळ घेतलेले आहेत अख्खे. रेणात यांचा आता आपण आतमधला तो कवर वरचा असतो चॉकलेटी कलरचा, तो काढून घेतोय. ते तुमच्यावर आहे, तुम्हाला जे काढायचं असेल तर तुम्ही काढू शकता किंवा नाही काढलं तरी चालेल, पण काढल्याने पूर्ण बर्फी एकसारखी, वडी एकसारखी दिसते. तर आता हे असे काढून घेते. ते काढून झालेलं आहे. त्यानंतर आता मी इथे बारीक कट करून घेते. ऑप्शनल आहे, तुम्ही पूर्ण साफ करा किंवा नाही केलं तरी चालेल. तर असेच आता सर्व तुकडे कापून घ्यायचे आहेत. नारळ इथे कापून झालेला आहे. तर आता एक मस्त असा पिकलेला एक आंबा पण घेतोय. बघू शकता मस्त याला मी थोडा कच्चा होता म्हणून याला टिश्यू पेपरमध्ये रॅप करून ठेवून दिलेला. चांगला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मस्त पिकून पिकलेला आहे आंबा. आंबा कापायला घेतल्याने घरातली छोटी मुलं येणार नाही असं होऊ शकत नाही. माझ्या मुलांना तर आंबे खूपच आवडतात. तो लगेच आलाय, त्याला पाहिजे म्हणजे पाहिजे. तर मी त्याला एक काप दिली. तर आता आपण आता त्यात कट करून टाकून घ्यायचा आहे. किती मस्त असा पिकलेला आहे आणि वास पण खूप छान सुटलेला आहे आंब्याचा. आंबा म्हटला की सर्वांच्या तोंडात पाणी येतो. बघू शकता किती मस्त झालाय आंबा, एकदम रेडी झालेला आहे आंबा. तर आता आज आपण मांस सर्व काढून भांड्यात टाकून घेतोय. अशा प्रकारे आंब्याची नारळ वडी खूप छान लागते खायला. तर आता हा आपण याचा पण पूर्ण काढून टाकून घ्यायचा आहे. जर तुम्हाला अजून त्यात आंबा ॲड करायचा असेल तर करू शकता. मी एकच आंबा ॲड केलेला आहे. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, कारण की आंबा खूप गोड आहे त्यामुळे अर्धी वाटी साखर. तर तुम्ही गोड जास्त खात असाल तर तुम्ही जास्त टाकू शकता. इथे मी थोडी सरू आणि थोडं दूध घेतलेलं आहे, ते पण भांड्यात टाकलं आहे. आणि आता मस्त मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही आहे, दूध जास्त टाकायचं नाही आहे, मीडियममध्येच टाकायचं आहे. आणि एकदम बारीक वाटायचं नाही आहे, थोडं असं भरट भरट ठेवायचं आहे, कारण की आपल्याला बनवायची वडी. तर मिश्रण ते इथं रेडी झालेलं आहे. तर आता आपण त्याला शिजवूया. इथे मी शेगडीवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यानंतर सर्व आता मिश्रण टाकते त्यात. तर आपण आता सर्व भांड्यात जेवढं आहे तेवढं सर्व काढून घेतोय आणि चांगलं शिजवून घ्यायचं आहे.
छान शिजवून घ्यायचं आहे. चम्मच कंटिन्यू चालवत राहायचं आहे, खाली लागला नाही पाहिजे. अशा प्रकारे मस्त शिजवायचं आहे. जसे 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 मिश्रण शिजणार तसे तसे कलर चेंज होत जाणार आहे. बघू शकता तुम्ही इथे. आणि वास पण खूप छान सुटलेला आहे. आता आपल्याला यात काहीच टाकायचं नाही, फक्त शिजवायचं आहे. कंटिन्यू चम्मच चालूच ठेवायचा आहे, शेगडी फास्ट ठेवायची आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे शिजवून घ्यायचं आहे मस्त. मिश्रणचा जेवढपर्यंत गोळा होत नाही तेवढपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. बघू शकता पण मस्त आता एक जवळ यायला चालू झालेला आहे. अजून आपल्याला शिजवायचं आहे त्याला. अशा प्रकारे मस्त शिजवून घ्यायचं आहे. वडी खायला पण खूप मस्त लागते. पण यात मी फ्लेवर टाकला आहे आंब्याचा. ही वडीसुद्धा खायला खूप छान लागते आणि माझ्या मुलांना पण खूपच आवडते. बघू शकता आता मिश्रण बऱ्यापैकी शिजलेलं आहे, त्याला अजून आपल्याला शिजवायचं आहे. अशा प्रकारे बघू शकता मस्त शिजवून घ्यायचे. बघू शकता वाफा निघतायत यातनं. तर आता आपण अजून परतून घ्यायचे चांगल्या प्रकारे. मिश्रण आता एक जवळ यायला लागलंय आणि नारळ तेल सोडायला लागलेलं आहे. तर आता आपल्याला तेल वगैरे तूप वगैरे काहीच घालायचं नाहीये. बघू शकता मस्त शिजून झालेला आहे, एकदम मिश्रण कोरडा झालेला आहे. असं चांगलं शिजून घ्यायचं आहे अजून आपण. बघू शकता किती मस्त असा गोळा तयार होता होतोय. पूर्ण कढईला असं तेल लागून लागलेलं आहे, पूर्ण तेल सोडलेलं आहे नारळाने. असा शिजवून घ्यायचं आहे मस्त. बघू शकता किती छान प्रकारे असा गोला इथे रेडी झालेला आहे. मिश्रण तर आता पूर्णपणे रेडी झालेलं आहे इथे. परत आपण एक लेवल अशी करून घेतोय. बघू शकता थोडं पण कच्चापणा वगैरे कुठे राहिला असेल त्यासाठी परत आपण शिजवून घेतोय. तर आता आपण गॅस शेगडी करतोय बंद आणि साईडला काढून घेतोय. तर इथे आता मी लावते तूप ताटाला, ब्रशमध्ये सर्वीकडे लावून घेते. त्यानंतर सर्व मिश्रण मी आता एका ताटात काढून घेते. एका ताटात काढून घ्यायचं आहे. एक लेवल करून घ्यायची आहे मीडियम साईजमध्ये, व्यवस्थित एक लेवल करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही थोडं पण मिश्रण असं चम्मचला चिपकत नाहीये, म्हणजे तुम्ही समजू शकता किती छान प्रकारे शिजलेलं आहे ते. अशा प्रकारे मीडियम साईजमध्ये आपण वडी तयार करणार आहोत. अशी थापून घ्यायची आहे. बघू शकता पूर्ण एक लेवल करून घेतोय मस्त. अशा प्रकारे एक लेवल करून घ्यायची आहे.
एक लेवल. आता आपण याला थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत अर्ध्या तासासाठी. तर आपण आता अर्ध्या तासासाठी ठेवून देतो. अर्ध्या तासानंतर आपण वड्या पाडणार आहोत. खायला खूप छान लागतात, तर तुम्ही नक्की ट्राय करा. बघू शकता पूर्ण एक लेवलमध्ये करून घेतलेले आहेत मस्त. तर आता आपण ठेवून देतो. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघाल मस्त सेट झालेली आहे. तरी जे आता आपण वड्या पाडून घेतोय. बघू शकता चाकूला सुद्धा चिपकत नाहीयेत, वड्या मस्त झालेल्या आहेत. अशाच प्रकारे आपण आता कापून घेतोय. जेवढे तुम्हाला छोट्या मोठ्या करायचे असेल तेवढ्या तुम्ही करू शकता साईजप्रमाणे. अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत. नाही जास्त कडक नाही जास्त सॉफ्ट, मीडियममध्ये आहेत. तर अशा प्रकारे आंबा वडी इथे रेडी आहे. आंबा नारळ वडी एकदम रेडी आहे. तर आता आपण काढून घेतोय. बघू शकता तुम्ही किती मस्त अशी निघालेली आहे. तर अशाच आपण आता दुसऱ्या ताटात काढून घेतोय. बघू शकता मस्त निघतायत, नाही तुटत नाही काही नाही, एकदम मस्त झालेल्या आहेत. तर नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्कीच कळवा कशा झाल्यात त्या. जर तुम्हाला व्हिडिओ माझ्या आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करून नक्की.